उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. शिवसेना जिंदाबाद. कोण आला रे, कोण आला?
नमस्कार, मी गजानन धनरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. पाहते अपडेट, आपली भाषा, सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांची उंच भरारी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शिवसेनेची तालुका बैठक गांधी चौक, खामगाव इथे. गाव तिथं शिवसैनिक, घर तिथं शिवसैनिक याच संकल्पनेतून गावागावात शाखेचा बोर्ड लावून उद्घाटन कार्यक्रमाचे नियोजन, युवा वर्गांचा पक्षप्रवेश तसेच शिवसेना खामगाव विधानसभा संघटक बंडूभाऊ बोदडे यांची विदर्भ कबड्डी फेडरेशन बुलढाणा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल शिवसेनेच्या वतीनं भव्य सत्कार. यावेळी विधानसभा समन्वयक भिकूलालजी जैन, तालुका प्रमुख श्रीरामजी खेलदार, बाबा काळे, राहुल मानमुळे, अक्षय हातेकर, श्रुतीताई पतंगे, बबिताताई हटेल, असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.